नमस्कार, नितीन वस्त्र निकेतन, तुळशीबाग, पुणे, पुण्यात स्वागत आहे. आज आपण स्पेशली मकर संक्रांती special black variety black variety आपण रोज दाखवतोय, पण आता नवीन कलेक्शन आलंय छानमध्ये. त्यात कमीपासून ते भारीपर्यंत सगळी व्हरायटी असणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि ज्यांना घ्यायची त्यांनी नितीन वस्त्र निकेतन शॉपला नक्की व्हिजिट करा. आणि तुम्हाला माहिती आहे, ज्यांना घ्यायची त्यांच्यापर्यंत हा रील शंभर टक्के शेअर करायचा आहे. आता बघा, ही माहेश्वरी एक कमी रेंजमध्ये आपण बनवून घेतलेली माहेश्वरी आहे. ह्याच्यातमध्ये माझ्याकडं तीन हजार सातशे प्युअर घेतली तर तीन हजार सातशेला, लक्षात घ्या. हे त्यातलं सेमीमध्ये असणार आहे माहेश्वरी चेक्स. सध्या एवढा ट्रेंड आहे या साडीचा, माहेश्वरी चेक्सचा, ब्लॅकमध्ये, स्पेशली ब्लॅक. ज्यांना ज्यांना घ्यायची त्यांनी या. आता ह्या साडीचा प्युअर घेतल्यानंतर कमीत कमी तीन हजार सातशे रेट आहे, पण हे आता तुम्हाला ही सेमीमध्ये बनवून घेतल्यामुळे फक्त आणि फक्त तेराशे पंच्याहत्तर रुपयाला बसणार आहे. आता तुम्ही म्हणणार ही क्वालिटी, पण प्रत्यक्षात तुम्ही आल्यानंतर एक तीन हजार सातशेची बघा आणि ही साईडला येऊन बघा, काहीच कळणार नाही. एवढी क्वालिटी बेस्ट असणार आहे या साडीची. ज्यांना घ्यायची त्यांनी माहेश्वरी घ्यायला बिनधास्त या. जास्त पीस नाहीत, लिमिटेड एडिशन असतं सगळ्या, लक्षात घ्या. आपण बनवताना आपण थोडे थोडे बनवून घेतो, त्याच्यामुळे फास्ट आला तर तुम्हाला मिळतं, नाही तर अन्यथा मिळत नाही. आता हो काही बनारसीमध्ये कतान, कतान साडी सिल्वर जरी असणार आहे या साडीची, खूप सुंदर आहे. म्हणजे मटेरियल एक नंबर असणार या साडीचं आणि सॉफ्ट सिल्कमध्ये कतान असते या साड्या सगळ्या. तुम्हाला सॉफ्ट सिल्कमध्ये कतान असणार आहे. जरी सिल्वर जरी आहे, ट्रेंडिंग व्हरायटी आहे, सॉफ्ट सिल्क मटेरियल असणार आहे. आता ह्या साडीची रेट तुम्हाला बसणार आहे बघा फक्त आणि फक्त नऊशे रुपयाला. काय सुंदर साड्या आहे. ह्याच्यात पण क्वांटिटी असणार आहे अवेलेबल. ज्यांना आवडली त्यांनी स्क्रीनशॉट घ्यायचा आहे ह्या दोन साड्याचा. आता ही परत एकदा आपण अं, हे बघा, ही ह्याच्यामध्ये एक काय वाली ती नाही, हे बघा, ह्याच्यामध्ये एक चिमणीची आपण बनवून घेतली. ही एक डिझाईन छान आहे, गाय डिझाईन वाली. ही पण एक मस्त आहे. ह्याच्यात आपण एक अं, गाय गायचा बॉर्डरची वरती बघ, गाईच्या बॉर्डरची एक तुम्हाला साडी आपण बनवून घेतली होती, तिचा पण रिस्टॉक झालाय. हे बघा, त्याच्यामध्ये आपली ही सगळ्यात जास्त ट्रेंडिंग गायची डिझाईन, ही पण एक मस्त आपल्या इथं छान चालते ही साडी. परत एकदा रिस्टॉक झालाय. ज्यांना ज्यांना ह्या पण साडी घ्यायची आणि काही कस्टमर आपले रिटर्न गेले तर त्यांच्यासाठी ही परत एकदा रिस्टॉक झाली. परत या सोळाशे पंच्याहत्तर रुपयाला. आता माहेश्वरीमध्ये ही असणार आहे तुम्हाला कॉन्ट्रास्टमध्ये. ही पण एक एक नंबर साडी बघा, माहेश्वरी कॉन्ट्रास्ट. हे बघा, ही माहेश्वरी कॉन्ट्रास्ट. ही कांजीवरम बॉर्डर आपण बनवून घेतली बघा, कांजीवरम बॉर्डर माहेश्वरीमध्ये कांजीवरम डबल बॉर्डर. ही पण सुंदर साडी आहे, कॉन्ट्रास्ट वगैरे ब्लाऊज पीस येईल. सध्या ट्रेंडिंग चेक्समध्ये. हे मला माहिती नाही काय आहे, पण छान नवीन व्हरायटी आली बघा. ही पण एक मस्त साडी आहे, ती पण तुम्हाला चौदाशे रुपयाला बसते. आता ही पैठणी, हे बघा, ह्या साड्या ह्या साड्या रेट वाईज खूप सुंदर आहेत. एक नंबर कलेक्शन आलं, एक नंबर कलेक्शन. आता ही तुम्हाला बसणार आहे फक्त आणि फक्त सोळाशे पंच्याहत्तर रुपयाला. एक नंबर व्हरायटी. त्याच्यामध्ये थोडं हे एक्सक्लुझिव्ह, हे पारशी वर्क. सध्या ह्या पारशी वर्कची एवढी फॅशन आहे. हे ब्लॅकमध्ये थोडं डिझायनर वगैरे येईल तुम्हाला, हे सगळं डिझायनर. हे बघा, हे पल्लू वगैरे खूप सुंदर येतो या साडीचा. पूर्ण स्कर्ट बॉर्डर डिझाईन असणार आहे साडीची. हे कशिदा वर्कमध्ये, टसरवरती पूर्ण कशिदा वर्क साडी असणार आहे ही साडी. ही पण एक बेस्ट साडी आहे.
नॉर्मल वापरायला. आता बघा, ही पण पारसी वर्क बरं का, ही पण एक सुंदर साडी आहे, पूर्ण पारसी वर्क. सध्या ट्रेंड पण आहे या साडीचा. ज्यांना ज्यांना घ्यायची फक्त एक लक्षात घ्या, आता हे लिमिटेड एडिशन असतं, ज्यांना भेटलं त्यांना भेटतं, कारण हे आपण बनवताना एक एक पीस आलेले असतात, म्हणजे दहा पीस मध्ये एक पीस आलेला असतो. तसे हे आहे पूर्ण पारसी वर्कची साडी असणार आहे. आता बघा, ही माहेश्वरी तुम्हाला फर्स्ट टाइम मी दाखवली होती, ती ती सेमी होती, ही त्यातली प्युअर हँडलूम माहेश्वरी, ही तुम्हाला बसते तीन हजार सातशे रुपयाला. तीन हजार सातशेला प्युअर हँडलूम माहेश्वरी, फक्त ब्लॅक लक्षात घ्या. आणि ती पहिली दाखवली ती तेराशे पंच्याहत्तरला, म्हणजे काहीच कळणार नाहीये असं कलेक्शन असणार आहे. आता ही इरकल ऑफ व्हाईट बॉर्डर इरकल असणार आहे. ही सध्या ट्रेंड पण आहे आणि छान पण आहे, ह्याच्यात जास्त व्हरायटी नसते, जे कोण पहिलं येईल त्याला भेटणार या साड्या असतात, हे लक्षात घ्यायचं. असं हे कलेक्शन असणार आहे. आणि जर कुणाला फोटोशूटसाठी पाहिजे असेल ही सिंगल मुनिया प्लस विठ्ठल रुक्मी पदरावरती, विठ्ठल रुक्माई पदरावरती डिझाईन असणार आहे या साडीची. कुणाला फोटोशूट वगैरे साठी पाहिजे असतील, ह्याच्यात पण पाच सहा पीस आहेत. आता ही तुम्हाला बसणार आहे सतराशे रुपयाला साडी, पण क्वालिटीला बेस्ट आहे या साडीची. पहिले आपण हजार बाराशे रुपये ती काय तेवढी छान नव्हती, ही बेस्ट म्हणजे बेस्ट असणार आहे. सुंदर व्हरायटी असणार या साडीची. पूर्ण दाखवते त्याला पदरावरती, मस्त आहे बघा ही साडी. पूर्ण विविंगचा पल्लू असताना प्रिंट वगैरे नाहीये, त्याच्यामुळे क्वालिटी एक नंबर. फोटोशूट वगैरे करायचं असेल तर खूप सुंदर आहे. व्हिडिओ सगळ्यांच्या शेअर करा, नवीन असाल तर नक्की फॉलो वगैरे करा, कारण आता तुम्ही घेता तर फॉल पिको पॉलिश फिनिशिंग हे सगळं तुम्हाला हो करून भेटणार आहे. त्यासाठी फास्ट या, लिमिटेड असणार आहे. पहिल्या दोन साड्याची बिंदास्त ऑर्डर टाका आणि ज्यांना घ्यायचे त्यांनी फास्ट या. मस्त म्हणजे एक नंबर मकर संक्रांती स्पेशल सगळी व्हरायटी तुम्हाला दाखवली आहे, आणखीन येतच राहतं, त्यासाठी नक्की या. व्हिडिओ सगळ्यांनी शेअर करा आणि फॉलो नक्की करा.